जागतिक कामगार व महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून केला कर्तृत्ववान कामगारांचा सन्मान. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ गट कार्यालय 2 अंतर्गत कामगार कल्याण केंद्र बुटीबोरी येथे जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिन निमित्ताने कर्तृत्ववान कामगारांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री गौरव आळणे, गुणवंत कामगार, प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री सुधीर हरकरे, personal manager, SKG private limited, Butibori व माननीय सुधीर रिंके, अध्यक्ष, किंग बॉक्सिंग असोसिएशन, नागपूर प्रामुख्याने उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये विविध कंपनीतील विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या कर्तृत्ववान कामगारांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये सर्वश्री खुशाल कोरेकर, इंडोरामा लिमिटेड, विनोद मानकर, KEC, त्याचबरोबर संजय वेरुळकर, कॅलरीज इंडिया कंपनी, नंदकिशोर मानकर, ग्रँडविल कंपनी, माननीय रामभाऊ पिल्लेवान, SKG private limited यांना गौरविण्यात आले. त्याचबरोबर कामगार दिनाचं औचित्य साधून कामगार बंधू यांनी केंद्राकरिता स्वामी विवेकानंद याची फोटो फ्रेम दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कामगार कल्याण अधिकारी छोटू जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार बुटीबोरी केंद्राचे केंद्रप्रमुख सुधर्मा खोडे यांनी केले. सदर कार्यक्रमामध्ये परिसरातील कामगार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता श्री सुरेश बेलसरे, शरदभाऊ कबाडे, दिनेश कुटे, बबनराव घोगरे, टिकेश्वर पारधी, सोनीजी इत्यादींनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.